थांबा.
किरण जाधव बगडी. व्यापारी काय करतात, माल घेताना जागेवर एक कंडिशन लावून घेतात, माल भरताना तो माल बाहेर फेकतात त्याच्यातला अर्धा. हे नाही चालत, तो येत नाही तिथं शॉर्टिंगच्या टायमाला. मी येतो अर्ध्या तासात येतो, 15 मिनिटात येतो, रिजेक्शन जास्त जातं आणि तो लेबर ऐकत नाही आपलं, त्याच्यामुळे तिथं आपला 25 ते 30% माल बाहेर जातो.
रिजेक्शनचा जास्त प्रकार.
आणि इथून पुढं आता आम्ही माल जागेवर
त्याच्यातच लॉस जास्त जातो.
तो जर लोकल मार्केटला नेला तर 500 ते 300 कॅरेट रुपयाचं कॅरेटच्या वर तो कोणी घेत नाही.
देणार नाही. वन टाइम
रिजेक्शन तर आपली काय गाडी भरत नाही, आपण त्याला
रिजेक्शन आपली गाडी भरत नाही, मार्केटला यायला पुरत, मार्केटला यायला पुरत नाही आपलं,
त्यालाच देऊन टाकी, तोच रिजेक्शन घेतो ते.
आणि ते रिजेक्शन संध्याकाळी मग त्याची गाडी व्यवस्था सगळी कॅरेट ते आपल्याकडनं होत नाही.
सगळं होत नाही.
नाही, आता इथून पुढं जर वन टाइम जरी माल उतरायचा ठरला, माझा 20 टन माल निघू 15 टन, मग एका दिवशी आणायला ठरला या मार्केटला तरी अडचण नाही.
किती येऊ द्या ना, तुम्ही 500 नाही 1000 कॅरेट एका टायमिंगला उतरा.
किती माल येऊ दे, 1000 कॅरेट एका
एका टाइम उतरून वन टाइम आणू शकतो आपण, ही सुद्धा गॅरंटी आहे.
असं नाही की तुमची गाडी फक्त 100च कॅरेट आले तर विकणार आहे, तुम्ही 1000 कॅरेट एका दिवशी आणा, 1000, काही फरक पडणार नाही.
आता गॅरंटी आली आमची. पण आमच्या गावाचा विषय झाला, मागच्या वर्षी आलो मी, पहिल्याच वर्षी आलो. त्याला म्हणलं मी वाशी भिवंडी खरबूज घेऊन जात होतो 2-3 वर्षापूर्वी. 4-5 ठिकाणी मार्केट पाहिले, पण असं मार्केट नाही होतं.
सर सोबत जो गाडीवाला आलेला आहे का तो पण एक दिवाण झाला, तो म्हणे काम फास्ट आहे, 10 मिनिटात गाडी खाली झाली, तो
सगळं आता घालून केले, सगळं आंधळाचं कारभार आहे.
पण गाडीवाल्याचं थोडं नुकसान झालं असेल.
ड्रायव्हर. हा, मग कमिशन नाही मिळेल
कमिशन नाही भेटलं, बरोबर आहे.
सगळे मार्केटवाले त्यांना कमिशन देते.
नाही नाही, आता आपल्याला ते कुणाचं नाव घेऊन आपल्याला बोलायचं नाही, पण जिथं कमिशन मिळतं तो तिथं जातो, तर त्याला आपण थोडंसं शेतकऱ्यांनी गाडीवाले
बरोबर.
शेतकऱ्यांनी प्रवृत्ती केलं का भाऊ, माझा माल इकडे गेला पाहिजे, मला चांगले पैसे मिळत या.
हा हा इकडं घे, आणि त्याचं जर नुकसान होत असेल तर थोडंसं भाडं 10-20 रुपयांनी वाढून दिलं पाहिजे.
त्याला 100-200 एक्स्ट्रा दिले काय फरक पडत?
हा, एक्स्ट्रा दिलं.
आपला जर 10-5 हजाराचा फायदा होत असं त्या हजारासाठी आपण 10,000 लॉस जातो.
त्याला जे कमिशन तिकून येणार आहे.
त्याला 200 वाढवा द्या ना तुम्ही.
हो,
हा, गाडीवाल्याला सुद्धा नाराज करू नका. आपल्याला परमेश्वरांनी कधी स्वप्नात नाही पाहिले ते रेट दिलेले, पण त्याचं भाडं वाढून नाही दिलेलं आपण, तर त्यावेळेस गाडीवाल्याला 2 पैसे वाढूनच दिले पाहिजे.
रेट दिले, बरोबर दिले पाहिजे.
खऱ्या अर्थानं आज तुम्ही जी चर्चा करताय ही चर्चा फक्त तुमच्या जवळच सीमित राहते, पण ज्यावेळेस मी बोलतो करतो त्यावेळेस सगळेजण ऐकतात आणि आपण काय खरंच ते चुकतोय का. आज मला सांगा, बरेचसे शेतकरी आजही मार्केटला पाहायला आलेले की बाबा खरं काय खोटं काय.
बरोबर.
म्हणजे मी नेहमी सांगतो, मुलीला स्थळ शोधायचं असेल तर आपण जिथं मुलगी देतो त्याचं पहिल्यांदा पाहून येतो, पाहुणा नीट नीट काय का कसं आहे काय, तसंच हे स्थळासारखं आहे, कारण लहान लेकरासारखं तुम्ही त्याला सांभाळलेलं आहे आणि त्याला योग्य स्थळी जर नाही पोहोचवलं तर आपलं नुकसान होणार आहे.
पाहून येतो. बरोबर बरोबर. नुकसान होणार.
तसं आज या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला कुठलंही त्याच्यात चुकी वाटली नसेल तर आनंदच आहे, पण चुकी वाटली असेल तरी आम्हाला सांगायचं हे मी नेहमी सांगत असतो. एखादी तर दुरुस्ती करावीशी वाटतं असं काय आहे का पॉईंट?
दुरुस्ती करायसारखं नाही.
एक आहे पॉईंट, ते जे 5 किलो जे काढता तुम्ही त्याचं बी अर्धा किलो करता.
एक लक्षात घ्या, की 5 किलो असेल किंवा 10 किलो असेल तर ते दुसऱ्या कॅरेटमध्ये टाकलं जर आपण दबलं तर कॅरेट जर दबलं एका एक ठुलं आणि तुमची रासच तेवढी जर 5 किलो त्याच्यामध्ये दाबायचं कॅरेटला वजन करताना फुटला तर तुम्हाला 100-150 रुपयाची किलोची रेट आहे,
आपण मग कॅरेट
फळ डॅमेज होतं त्याचं.
फळ त्याचं डॅमेज होऊ शकतं. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये 100 कॅरेटमध्ये 3 राशीमध्ये 2-3 कॅरेट होईल, किलो 1.5 किलोचा इफेक्ट येईल अख्ख्या ह्याच्यामध्ये. असा कुठं एखादी रासमध्ये साधारणतः अर्ध कॅरेट टिकल, सगळ्याच राशीमध्ये अर्ध निघत नाही.
बाकी बोलणं झालंय आमचं त्यांचं.
एक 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 1.5 किलो हा तुमच्या ह्याच्यामध्ये आज 100 कॅरेट रिजेक्शन झालेलं पाहताय तुम्ही समोर, आणि तुम्ही अर्धा किलोला आता जर पाहिलं मग बाईला पण मिस आहे
बरं.
आणि ते प्रत्येक बॉक्स मध्ये आपल्याकडून 200 ग्रॅम 300 ग्रॅम जास्त घेतात, जास्तच
आणि जास्तच घेतात.
माझं म्हणणं ते नव्हतं बा, 4-5 किलो असलं तर थोडं ऍडजस्ट करून घ्यायचं.
घेतात.
ऍडजस्ट कसं करायचं?
कॅरेटचं वजनच 1.5 किलो 600 ग्राम.
कॅरेटचं वजनच 1 किलो 600 ग्रॅम आहे, 400 ग्रॅम आपलं जरी जास्त गेलं तरी फळं फुटू नये, कारण शेवट अख्ख्या राशीमध्ये 100 कॅरेटमध्ये 5-6 राशी आहेत, 6 राशीमधल्या 2 राशी समज अर्ध्या अर्ध्या कॅरेट किंवा एकच राशी, तर अर्धा किलो एवढं जर बारीक पाहिलं तर शेवट इथून ते 5-7 दिवसाच्या प्रवासात जो माल जातो त्यांचं बॉक्समध्ये वजन घटत असतं.
हा,
त्यामुळं आता आता नाही, आता आता काहीतरी आपल्याला शंका काढायची म्हणून ती जर काढली तर ही व्यापारी बी पळून जाते, ते थांबायची नाही, एवढं बारीक होऊन चालायचं नाही, बरोबर.
त्याबद्दल काही नाराज नाही आम्ही. एवढं बारीक पाहून नाही चालत.
पण असू द्या, तुम्ही शंका आहे, शेवट मला शंकेला उत्तर देणं हे माझं कर्तव्य आहे. कारण मला 100 मधला एक माणूस जरी समाधानी नसेल तर मला 100 आकडा पूर्ण करता येणार नाही, त्यामुळे त्या माणसाला सुद्धा समाधानी करायची. असो,
भाऊ, अजून एक आपल्याकडे मोसंबी होती, मोसंबीचं मार्केट नाही आपल्या आसपास, त्याच्यामुळे व्यापारी ते रेट समजत नाही शेतकऱ्याला. मार्केटमध्ये काय रेंज चालू आहे?
तुम्ही मोसंबी आणा, शॅम्पलला थोडासा आणा. आता आम्ही ड्रॅगन फ्रूट चालू केलं इथं, पेरू चालू केलेला आहे, उद्या Golden Sitafal आली तर चालू आपण विकणार आहे. तसं मोसंबी जरी तुमची असेल ना तरी आणा, ह्या व्यापाऱ्यांना आपण भरून माल पुढे पाठवायला लावू. म्हणजे तुम्हाला असं नाही की आपण फक्त डाळिंब विकणार आहे, तुमचा कुठलाही आयटम फळाचा आहे उद्या आपण विकायला इथं सक्षम आहोत. आलं लक्षात?
आता डाळिंब कसं तुमचं रोजचं मार्केट होतं, शेतकऱ्याला लगेच रोड रेट मिळतात. तसं मोसंबीचं मार्केटच नाही, शेतकऱ्याला भाव समजतच नाही त्याचा मोसंबीचा.
ठीक आहे, आपण प्रयत्न करूया. पुण्यालाही आपण विकतोयच, पण इथं Nashik मध्ये विकायचा प्रयत्न करूया. व्यापाऱ्यांशी चर्चा करल, संत्रा असेल, मोसंबी असेल, या दोन्ही आयटमला आपण न्याय देऊया. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनी मन मोकळं केलं आणि मनात जे काही साचलेलं होतं, आता ह्यांनी एखाद्या कॅरेट अर्ध असतं, एखादं कॅरेट अर्ध असतं, ही सुद्धा शंका तुमची गैर नाहीये, ही योग्यच आहे.
गैर नाही, बरोबर आहे.
पण ते शेवट परिस्थितीला धरून जर असेल, एखाद्या कॅरेटमध्ये आपण लय बारीक बघून एवढं चालत नाही, पण आपलं नुकसान होऊ नये, नंतर परत 10 किलो कमी करा, 20
नाही, बरोबर
हा, ते प्रॉब्लेम
किलो कमी करा,
बरोबर आहे.
घ्यायचे ते नाही, बाकीचे काही शंका नाही, तेवढीच शंका होती.
हे प्रॉब्लेम आपल्याकडे नाही.
त्याच्यात मी समाधानी. फक्त तुम्ही म्हणे काही प्रॉब्लेम आहे म्हणून तो सांगितलं मी तुम्हाला.
नाही नाही, हे बघा, प्रॉब्लेम आता जर सांगायचं जर म्हटलं तर सगळे प्रॉब्लेम म्हणल्यानंतर मग सांगितलं ना, बाईला पण मिशा दिसतात. त्यामुळं आता त्या प्रॉब्लेमकडे आपण पाहण्यापेक्षा आपली सोय आणि गैरसोय याच्यातनं आपल्याला मध्यबिंदू घालून आपल्या शेतकऱ्याला न्याय द्यायचा आणि व्यापाऱ्याला न्याय द्यायचा.
बरोबर.
बरं शेट.